हॅलो गाईज, कसे आहात सर्वजण? मस्तच असाल. तर ॲक्च्युली मला अजून पण समजत नाही नेमकं कॅमेरा कुठं आहे आणि कुठं पाहायचं आहे. ठीक आहे, असो. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचंच आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Sayali Dalave. तर आजचा हा व्हिडिओ काय असेल, हा व्हिडिओ असणार आहे रेसिपी व्हिडिओ, तुरीच्या सोल्याची आमटी किंवा तुरीच्या सोल्याची भाजी, तुम्हाला हवं ते तुम्ही म्हणू शकता. ॲक्च्युली मी पण हे पहिल्यांदाच करत आहे, तर चला बघूयात. तर त्यासाठी आपण तूर सोलून घ्यायची आणि धुवून घ्यायची. त्यानंतर आपण कढईमध्ये तेल टाकून थोड्या मिरच्या व त्यानंतर लसूण टाकून त्याला थोडा वेळ परतून घ्यायचं. त्यानंतर ते एका प्लेटमध्ये साईडला काढून ठेवायचं व थंड होईपर्यंत आपण तसंच ठेवूया त्याला. त्यानंतर ते आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे पाहू शकता, अशा प्रकारे ते होईपर्यंत परतायचं आहे आपल्याला. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडं तेल टाकून हे तुरीच्या शेंगा ज्या सोलल्या आहेत त्याला आपण डार्क स्पॉट्स येईपर्यंत वरखाली करायचं आहे. हे पाहू शकता अशा प्रकारे. व त्यानंतर हेही प्लेटमध्ये साईडला काढून घ्यायचं व त्यालाही थोडा वेळ थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याला असं वाटून घ्यायचं आहे, असं ओबडधोबड एकदम मिक्सरमधूनही काढू शकता तुम्ही, परंतु थोडंसं असं ते राहायला पाहिजे, त्यामुळे असं खलबत्त्यामध्येही तुम्ही घेऊ शकता. हे पहा अशा प्रकारे. छोटा खलबत्त्यामध्ये फार टाईम लागला, त्यामुळे मी नंतर मोठा खलबत्ता घेतला व त्यामध्ये मी मिरची व लसूणची पेस्ट आहे ते केली व त्यामध्येच नंतर मी कोथिंबीर ॲड केली व त्याचीही पेस्ट करून घेतली. तर आपली पेस्ट आणि हे वाटण रेडी आहे. त्यानंतर कढईमध्ये 2 चमचे तेल व त्यानंतर 2 चमचे जिरेच टाकतो आहोत आपण, मोहरी नाही. ते असे तडतडू लागले की त्यानंतर त्यामध्ये आपण केलेली जी पेस्ट आहे मिरची आणि लसूणची ते टाकणार आहोत व त्याला ते त्यामध्ये मिक्स करणार आहोत आपण. व त्यावरती आपण 1 चमचा धने पावडर व अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. ॲक्च्युली तो व्हिडिओ शूट नाही झाला. व त्यानंतर 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून ते मिक्सचर आपण मिक्स करून घेणार आहोत. व त्यानंतर त्याला थोडं मिक्स होण्यासाठी मी ज्यामध्ये आपण वाटण केलं होतं त्यामध्ये पाणी मिक्स करून थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आणि परत सर्वात मेन इन्ग्रेडियंट म्हणजे सोललेली तूर व वाटून घेतलेली तूर आहे, हे यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित असं. नंतर आपल्याला जेवढी आमटी किंवा भाजी हवी आहे त्यानुसार आपण पाणी मिक्स करू शकतो त्यामध्ये.
चवीनुसार मीठ टाकून घ्या व परत कोथिंबीर मिक्स करून त्याला छान अशा प्रकारे मिक्स करा आणि आपली भाजी 7 ते 8 मिनिटपर्यंत लो फ्लेमवरती शिजू द्या. तर अशी भाजी किंवा आमटी आपली रेडी होईल. तर तुम्हाला माझा हा व्हॉइस ओव्हर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल thank you. Do like, share and subscribe to my channel.